Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कंटेनरला आतून पार्टिशन करून केलेत छुपे कप्पे. लोकरीच्या आड होणारी विदेशी दारूची तस्करी उघड. पोलिसांनी फोडले बिंग, चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. कंटेनरला मध्यभागी पत्र्याचे पार्टिशन करून पुष्पा स्टाईलने होणारी विदेशी दारूची तस्करी पोलिसांनी उघड केली आहे. पार्टिशनच्या अलीकडे लोकरीचे गाठोडे तर पलीकडच्या कप्प्यात विदेशी दारू साठा लपवण्यात आला होता. कंटेनर चालकाच्या सीट मागे सनमायका व त्यावर डिझाईनमध्ये दोन बाय दोनची खिडकी बनवण्यात आली होती. डोकं चालवून होणारी ही तस्करी पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडली आहे. राजस्थानकडून पिंपळनेर मार्गे पालघरकडे जाणाऱ्या या कंटेनरला पिंपळनेर नजीकच्या उंबरपाटा चौफुलीजवळ पाठलाग करून अडवण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांना याबाबतची माहिती मिळाली होती. या कंटेनरमधून पोलिसांनी वीस लाख सोळा हजार रुपये किमतीचा विदेशी दारू व बियरचा माल आणि बावीस लाख रुपयांचे कंटेनर असा एकूण बेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कंटेनर चालक सोहनलाल प्रजापती राहणार कुकरखेर राजस्थान आणि सहचालक दौलत सिंग राजपूत राहणार राजसमंद राजस्थान यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
एल सी बीच्या टीमने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर पकडला आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी असं एक क्लोजर करून गुपितरित्या ते माल जवळजवळ चारशे पंधरा बॉक्सेस ते ने नेत होते. आपण गुजरातच्या बॉर्डरवर हा सदरचा माल पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकूण बेचाळीस लाखांचा मुद्देमाल आपण आता जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. एक आरोपी जो आहे तो राजस्थानचा आहे, तो आता सध्या ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याला लवकर अटक करण्यात.
एवढ्या मोठ्या प्रमाणात हा मद्यसाठा नेमका कुणाकडे पोहोचवण्यात येत होता, याचा मूळ मालक कोण, याबाबत पोलीस तपास करीत आहेत. ही कारवाई अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल पवन गवळी, अरिफ पठाण, पंकज खैरमोडे, सदेसिंग चव्हाण, मयूर पाटील, कमलेश सूर्यवंशी, गुणवंत पाटील, राजीव गीते यांनी केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.